Hello, Ojaswi world या चॅनलवरती तुमचं सगळ्यांचं परत एकदा स्वागत आहे. तर लास्ट व्हिडिओमध्ये मी नाईल रिव्हरचा टाकलं होतं. तर आता आम्ही तिथूनच पुढे थोडं पुढचं एक डेस्टिनेशन आहे जिथे आम्ही आता झिपलाईनसाठी जातो आहे. एक ॲडव्हेंचर आहे, खूप मस्त असं एकदम फन आणि थोडं स्केरी ॲडव्हेंचर आहे झिपलाईन म्हणून. आता आम्ही तिकडे चाललो आहे. हे इकडून एक एक तासाच्या अंतरावरती आहे. तर आता आम्ही तिकडे जातो आणि मी तिथून पुढचा व्हिडिओ काढते. तर आता इथे आम्ही पोचून ना बाकीचं सगळं तिकीट्सचं वगैरे इन्क्वायरी करतो आम्ही, कसं आहे काय ते. तर आम्ही तिकीट्स वगैरे काढून नंतर इथून थोडं आतमध्ये जंगलातच ते ॲडव्हेंचर आहे, तर त्याच्यासाठी आम्हाला एक दोन किलोमीटर म्हणून आतमध्ये जंगलमध्ये चालत जायचं होतं. तर त्यावेळेला मी हे शूट केलं. खूप घनदाट असं आफ्रिकेचं जंगल आहे आणि त्याच्या आतमध्ये ते झिपलाईन आहे. तर हे आहे झिपलाईनसाठीचं. इथे हे झाड एवढं मोठं झाड आहे आणि त्याच्यावरती चढायचं आहे. त्याच्यावरती चढून नंतर ते पूर्ण तिथून आपण त्या तर इथे सात असे झाड आपल्याला क्रॉस करायचे. एक झाड जर चढला तर कन बाकीचे पण तुम्हाला कंपल्सरी करायचेच आहे, तुम्ही खाली येऊ शकत नाही. तर हे सात झाड असे मोठे मोठे आहेत. ते मी स्टार्ट केलं होतं, पण मला खरंच खूप खूप भीती वाटली. मला पहिल्या वेळी तर मला लिटरली मी एवढी एवढी घाबरलेली ना की काय सांगू तुम्हाला, बट तरी I did it, मी केलं ते.
Yeah.
तर हे त्यावेळेला मी स्वतः गेली होती म्हणून मी आता इथे व्हॉइस ओव्हर टाकलेला आहे, बट त्या घाबरलेली मी. आणि बस एवढाच हा व्हिडिओ होता.